आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये आज सर्वांचे लाडके लातूर जिल्ह्यातले लोकप्रिय माजी आमदार तथा सामाजिक क्षेत्रात प्रचंड काम असणारे, उद्योग क्षेत्रामध्ये देखील प्रचंड काम आहे, आदरणीय शिवाजीराव पाटील कवेकर साहेब यांच्या मी घरी आलेले आहोत. विशेष दिवसभरातलं प्रचंड शेड्यूल बिझी असताना देखील व्यायाम करतात. आपण त्यांना विचारूया त्यांनी व्यायाम का करतात एवढं बिझी शेड्यूल असताना. सर आपण बोला.
अ, मी गेले जवळपास चाळीस पंचेचाळीस वर्षापासून आर्य समाजचे डॉक्टर देवव्रतजी आचार्य जे राष्ट्रीय आर्यवेद दलाचे अध्यक्ष आहेत, तर त्यांच्या संपर्कामध्ये आलो आणि त्यांच्या प्रेरणेतनं, त्यांच्या संपर्कामुळं या ठिकाणी आर्य समाजच्या, लातूरच्या आर्य समाजच्या माध्यमातून त्या ठिकाणी आमचं योगासन, प्राणायाम अशा प्रकारचे त्या ठिकाणी शिबिर चालायचे. जगामध्ये प्रसिद्ध असलेले योगाचार्य महर्षी पतंजली यांनी ज्या पद्धतीनं योगाचं, व्यायामाचं महत्त्व संपूर्ण जगाला सांगितलं आणि त्या पद्धतीने त्यांनी त्याच्यामध्ये जी काही नियमावली करून ठेवलेली आहे, तर त्या योगाच्या संदर्भातली डॉक्टर देवव्रत आचार्य, परमपूज्य रामदेव बाबा आणि त्याच पद्धतीनं अनेक अशा प्रकारचे महात्मे आपल्या देशामध्ये त्या पद्धतीनं काम करतायत आणि ते बघूनसुद्धा जगामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी, मी अमेरिकेमध्ये बघितलं किंवा इतर देशामध्ये बघितलं, तिथंसुद्धा अशा पद्धतीने करण्याचं काम आहे. खरं पाहिलं असता आम्ही योगासन, प्राणायाम, ध्यान आणि संध्या फक्त शरीराचा तर निश्चितपणे त्याचा फायदा होतोच, पण शरीराच्या बरोबर मनाचा, विचाराचा आणि संयमाचा या माध्यमातनं प्रेरणा मिळते. तशा पद्धतीने आपल्याला एक मनाची एक या ठिकाणी प्रतिष्ठापना तशा प्रकारची होते. आणि म्हणून हे करत असताना मी दररोजचं जवळपास साडेपाचला या ठिकाणी उठून तशा पद्धतीनं आपण योगासन, प्राणायाम, व्यायाम, जसं वॉकिंग करतो मी, सायकलिंग करतो, बाकीचं प्राणायाम करतो आणि हे करत असताना निश्चितपणे आपण पाहतो की या केल्यामुळं दिवसभर जे आपण अठरा अठरा तास काम करतो, म्हणजे रात्री दहा साडेदहापर्यंत आपण काम करतो, तर कसल्याही प्रकारचा थकवा न येताना आपण चांगल्या पद्धतीनं प्रेरणादायक अशा प्रकारचे काम करू शकतो. याचबरोबर मी ज्या पद्धतीनं मला स्वतःला जी आवड आहे की ज्याच्यामध्ये आपल्या देशातले जे महात्मे जसे होऊन गेले, ज्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की स्वामी विवेकानंद असतील, स्वामी दयानंद असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा बसवेश्वर असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आणि त्याचबरोबर जसं भगवद्गीता आहे किंवा त्याच पद्धतीनं रामायण आहे, तसं कुराण आणि बायबलचं सुद्धा मी वाचन करतो, त्याचं ऐकतो. आणि ह्या जे चांगल्या विचार आहेत तर ते विचार मोबाईलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी ऐकण्याचं काम सकाळी बरोबर तास दीड तास माझं चालू असतं आणि त्यामुळे नवीन नवीन अशा प्रकारचे विचार, नवीन नवीन अशा प्रकारची प्रेरणा या पद्धतीनं होतं. आपण बघितलं असेल की आत्ताच परवा बावीस तारखेला गेल्या महिन्यामध्ये प्रभू रामचंद्राची प्रतिष्ठापना करण्याचं काम आपल्या इथं अयोध्येमध्ये झालं, तर ते ती एक संपूर्ण देशाला नाही तर जगाला प्रेरणा देणारी अशा प्रकारची ही एक घटना आहे. कारण प्रभू रामचंद्र हे तर हिंदूचे तर या ठिकाणी प्रेरणादायक होतेच, परंतु संपूर्ण त्रिलोकातल्या मानवाचे ते प्रेरणादायक होते, आदर्श होते आणि त्यामुळे ह्या सगळ्या अशा जे काही विचार आहेत, असे जे काही बाबी आहेत, तर त्याचा समाजामध्ये प्रचार होण्याची गरज आहे. कारण मला स्वतःला असं वाटतं की आम्ही निधर्मीपणाच्या नावाखाली हे जे विचार आहेत ते बाजूला ठेवले. आम्ही सांगितलं की मोल मोगल कोण होते किंवा निजाम कोण होते किंवा आणखीन अशा प्रकार सांगितलं, पण भारतीय संस्कृतीमधला जो अध्यात्म आहे, भारतीय संस्कृतीमधले जे महामानव होऊन गेले त्यांना आम्ही बाजूला ठेवण्याचं काम केलं. आणि म्हणून आता देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या पद्धतीनं आता नवीन शैक्षणिक पद्धती आणली आणि त्या पद्धतीमध्ये आता योगाचा समावेश केला, संस्कृतचा समावेश केला आणि त्याच पद्धतीनं अनेक अशा प्रकारचे आपल्याला माहिती आहे की योगाचं त्यांनी युनोनं या ठिकाणी योगा मान्य केलं, म्हणून जगामध्ये आता मुस्लिम राष्ट्रसुद्धा योगा करतायत. आज संपूर्ण जगातले शंभरपेक्षा जास्त राष्ट्र योगासन प्राणायाम करून त्या पद्धतीने सुरुवात करतायत. आणि म्हणून ही जी काही प्रेरणा, ही प्रेरणा अत्यंत उत्साहवर्धक आहे. यामधून शारीरिक, मानसिक, वैचारिक या प्रकारची ऊर्जा मिळते, शक्ती मिळते आणि तीच खरं पाहिलं असता माणसाची ऊर्जा आणि जगण्याचं एक प्रेरणा देते, अशा प्रकारचं म्हणलं तर वावधं होणार नाही.
आपण मागच्या किती वर्षापासून व्यायाम करता?
नाही, आता मी गेले जवळपास म्हणजे चाळीस वर्षापासून, पंचेचाळीस वर्षापासून मी हे हे सर्व दैनंदिन करतो. जसं स्वामी विवेका आमचे स्वामी डॉक्टर देवव्रत आचार्य म्हणतात की योगा को अपने जीवन का अंग बनाओ. म्हणजे ज्या पद्धतीनं आपण अन्न खातो, ज्या पद्धतीनं आपण या ठिकाणी पाणी पितो किंवा हवा घेतो, तसं योगाला सुद्धा अपने जीवन का अंग बनाव अशा प्रकारचं ते म्हणतात. आणि म्हणून त्या पद्धतीनं आम्ही तसं त्याची प्रेरणा घेऊन त्या पद्धतीने करतो. म्हणून काही वेगळं करावं अशा प्रकारचं नाही, ते आमच्या एक जीवनाचा भाग झालेला आहे. म्हणून गेले चाळीस पंचेचाळीस वर्षापासून मी हे सर्व करतो. आणि तशाच पद्धतीनं मी आपल्याला सांगेन की आम्ही मी आता या ठिकाणी आपल्याला सांगेन की मी जसं या ठिकाणी अर्शयोग प्रतिष्ठान म्हणून लातूरमध्ये योगासन प्राणायामचं ते गेले पस्तीस चाळीस वर्षापासून त्या त्याचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. डॉक्टर देवव्रत आचार्यजी यांच्या प्रेरणेमुळे आम्ही ते स्थापन केलं. मी एज्युकेशनमध्ये काम करतो, J S P M education लातूरच्या माध्यमातून. आणि त्याच्यामध्ये आम्ही एक स्लोगन केलेलं आहे की अध्यात्म, विज्ञान आणि उद्योगावर आधारित शिक्षणाच्या माध्यमातून तेजस्वी तरुण तयार करावे, तेज तेजस्वी व्यक्ती तयार करावेत, अशा प्रकारचं आम्ही केलेलं. आम्ही म्हणतो की डॉक्टर इंजिनियर तर झालाच पाहिजे, उद्योजक झाला पाहिजे, परंतु त्याच्या अगोदर तो खऱ्या अर्थानं या ठिकाणी अध्यात्मवादी झाला पाहिजे, भारतीय संस्कृतीचं त्याच्यावरती तशा प्रकारचं एक आदर्श त्याच्यासमोर राहिला पाहिजे. आणि म्हणून हे जर तशा पद्धतीनं आम्ही या ठिकाणच्या आमच्या तरुणाला, आमच्या नवीन या युवकाला जर केलं तर आपल्याला माहिती आहे की संपूर्ण जगामध्ये भारताचा तरुण हा सगळ्यात हुशार आहे, या प्रकारचा सर्वे निघालेला आहे. आणि त्या पद्धतीने जर भारताला या प्रकारचं या प्रकारचं आमच्या तरुणाला जर आम्ही अशा प्रकारचा आध्यात्मिक विचार दिले तर निश्चितपणे मी आपल्याला सांगेन की ज्या पद्धतीने राष्ट्रभक्त स्वामी विवेकानंदांनी अठराव्या शतकामध्ये भविष्यवाणी केली होती की एकविसाव्या शतकामध्ये भारत जगाचं नेतृत्व करेल, ती करण्याची ऊर्जा आणि शक्ती या देशातल्या तरुणाला निश्चितपणे मिळेल अशा प्रकारचा मला विश्वास आहे.
सर, आता जसं तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये आहेत, सामाजिक क्षेत्रात प्रचंड मोठं काम आहे, तर बी तुम्ही दररोज सकाळी उठून व्यायाम करता. जे भारतातले नागरिक आहेत जे व्यायाम करत नाहीत, आळस करतात, यांना आपला संदेश काय?
कसं आहे की आता याच्यामध्ये आपण पाहतो की जे लोक करत नाहीत त्यांना या योगासन, प्राणायाम किंवा व्यायाम किंवा अध्यात्माचे विचार ऐकणे किंवा वाचणे या बाबतीमध्ये जी समजा कुठं आवड नसेल त्याचं कारण की त्यांच्यावरती तशा प्रकारच्या संस्काराचा अभाव असला पाहिजे आणि त्यामुळे त्याचं महत्त्व, त्याची जी काही महिमा आहे ती त्यांच्या लक्षात नसल्यामुळं आज त्या ठिकाणी करतायत. परंतु मी आपल्याला सांगेन की आमच्या परिवारामध्ये माझ्या पिताश्रीपासून, वडिलापासून या प्रकारचे संस्कार आहेत. आज मी निश्चितपणे तशा आमच्या माझ्या आता पत्नी आहेत सो प्रतिभा पाटील, तर त्या जिल्हा परिषदच्या माध्यम अध्यक्ष आहेत. त्या स्वतःसुद्धा आमच्याबरोबर सकाळी उठून, म्हणजे मीच नाही तर माझे पत्नी असतील, माझे मुलं मुलं अजित असतील, रणजित असेल किंवा आमच्या सर्व परिवारातले लोक त्या पद्धतीनं या ठिकाणी योगासन, प्राणायाम, व्यायाम, जिम, आता हे तरुण आहेत ते त्या ठिकाणी जिम वगैरे करतात, तर त्या पद्धतीनं करतात. आणि म्हणून एक ही आमच्या सर्व परिवाराची, आमच्या सर्व सर्कलची, म्हणजे फक्त परिवार नाही तर आमचे जे मित्रपरिवार आहे लातूरमध्ये अनेक अशा प्रकारचे, त्या पद्धतीनं जसं विष्णूजी भुतडा आहेत, आमचे एस आर मोरे जे आहेत, आणखीन अनेक लोक या सर्व योगासन प्राणायामच्या माध्यमातून आम्ही एकत्र येऊन काम करतो. व्यंकटेश हालिंगे आहेत, असे कितीतरी लोक आहेत, ज्या शेकडो लोक आहेत की ज्या याच्यामध्ये जमिली झालेले आहेत, आमचे या ठिकाणी काम करतात. आणि म्हणून मी आपल्याला सांगेन, आमचे धनंजय पाटील आहेत जे ॲडव्होकेट आहेत, अत्यंत चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये रस घेऊन काम करतात. आणि म्हणून हे खऱ्या अर्थानं माणसाला जगण्याची आणि त्या पद्धतीने एक चांगले विचार ठेवण्याची प्रेरणा देणारी ही घटना आहे आणि हे विचार आहेत त्याचे आपण सातत्यानं पुढाकार घेऊन काम केलं पाहिजे, अशा प्रकारचं मला वाटतं. आता मी वेगवेगळ्या क्षेत्रात जसं सांगितलं की मी एज्युकेशनमध्ये काम करतोय, जसं मी या ठिकाणी पॉलिटिकल ह्याच्यामध्ये राजकारणामध्ये आता मी या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय किसान मोर्चाचा मी या ठिकाणी कार्यकारिणी आणि गोव्याचा प्रभारी आहे. आज मी महाराष्ट्र नागरी सहकारी बँकेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून काम करतोय. आणि अशा पद्धतीने सामाजिक, राजकीय आणि आध्यात्मिक अशा या सर्व आता आपण मी मार्केट कमिटी लातूरला सभापती असताना भगवान गौरीशंकराचं मंदिर बांधलं. त्यावेळेस या ठिकाणी राष्ट्रातले सर्वात मोठे आमचे आमचे मुरारी बापू आले होते, जगद्गुरू शंकराचार्य आले होते आणि त्यांच्या माध्यमातून या या ठिकाणी भगवान शंकराच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून केलं. त्याचाही अध्यक्ष म्हणून आम्ही अध्यक्षाच्या माध्यमातून आम्ही काम करतोय. म्हणून खऱ्या अर्थाने या पद्धतीने जर काम केलं, ज्याला ज्याच्यावरती विश्वास असेल, जसं मी भगवान शंकराची किंवा सगळ्या ह्याची मी पूजा करतो, आराधना करतो, पण इतर ह्याचा कुठल्या ह्याचा आम्ही काही त्याला दूर करतो असं नाही. मग तो ख्रिश्चनामध्ये या ठिकाणी असतील किंवा मुस्लिमामध्ये पैगंबर असतील किंवा आणखीन कोणी असतील, त्या सर्वांचं आम्ही आदरानं वाचन करतो, त्यांना विनम्रपणे अभिवादन करतो. मी सांगेल की आमच्या गावामध्ये या ठिकाणी शकमे साहेबचा दर्गा म्हणून आहे, ज्या ज्याची पूजनाचा मान आमच्या परिवाराला अनेक वर्षापासून आहे, त्याला आम्ही कितीतरी भक्तिभावाने रोज त्यांची पूजा करतो. दररोज म्हणजे आम्ही कुठे जरी असलो तरी मनातनं रोज आम्ही या ठिकाणी पूजा करतो. आणि मी आपल्याला सांगेन की जसं मी भगवान शंकराची किंवा शकमे साहेबाची करतो, त्याच पद्धतीनं स्वामी विवेकानंद असतील, स्वामी दयानंद असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा महात्मा बसवेश्वर असतील, या सर्वांचं स्मरण दररोजचं करून त्या ठिकाणी प्रेरणा घेण्याचं काम आम्ही करत असतो. आणि तीच ऊर्जा आमची आहे आणि तीच आमची शक्ती अशा प्रकारचं मला वाटतं.
सर, आपला खरंच खूप खूप धन्यवाद, कारण की आपण एवढं बिझी शेड्यूल असताना देखील स्वतःला वेळ देता, स्वतःला स्ट्रॉंग करता. सर, सध्या आपलं एज काय आहे?
माझं आत्ता जवळपास सिक्स्टी सेवन आहे आणि सिक्स्टी सेवन आहे, त्यानिमित्तानं मी हे करतो. मला असं वाटतं की वयाचं तर काही प्रमाणात हे असतो तसा, परंतु आपल्या मनामध्ये जर ऊर्जा असेल, आपल्या मनामध्ये जर तशा प्रकारची प्रेरणा असेल तर वय कुठेही आपल्याला कामाला अडथळा येत नाही. त्या ठिकाणी आपण निश्चितपणे आत्मविश्वासानं काम करू शकतो, अशा प्रकारचं मला अनुभवातून मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
आपलं खरंच सर आपला खूप खूप धन्यवाद, कारण की आपले विचार मांडलात आणि भारतातले सर्व नागरिक व्यायाम केलं पाहिजे असं तुमचं या मनोगतातून स्पष्ट झालेलं आहे. आपलं सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आमच्या मॅडम साहेबांचं पण खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
Thank you.